पहिल्याआधी आवळेगाव म्हणजे अव्वल गाव अव्वलगाव म्हणजे ते प्रोनाऊनसेशन म्हणजे इंग्लिश म्हणजे आपल्या संस्थान काळात ते ब्रिटिश लोक होते ते प्रोनाऊन्सेशन आवळे गाव झालं आवळे आवळेगाव पण हे ॲक्च्युली ते अव्वलगाव आहे आणि त्यावेळी संस्थान काळापासून कारण आवळे गावात पहिल्यांदा पोलिस आउटपोस्ट पी एस सी सगळे पहिल्यांदा आवळेगावातच होतं कारण संस्थान काळाचे सगळे राजे आमच्या स शिवरामराजे यांचे वंशज इथे चव्हाट्यावरती येऊन न्यायनिवाडा पंचकृषितल्या पंचवृषीतल्या सगळ्यांचा न्यायनिवाडा इथे येऊन करायचे त्याच्यापासून ही प्रथा झाली की आवळेगावचं सुरुवात करूया आणि आवळेगावमध्ये पहिली जत्रा नंतर सिंधूर जिल्ह्यात एक सर्व जत्रा सुरू होतात काय आमचं देवस्थान हे जवळजवळ तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीचं देवस्थान आमचं आमचं देवस्थान लिंगरहुणा देवस्थान पण सगळे कार्यक्रम आहेत नारायण मंदिर आणि संपूर्ण भारत देशात ब्रह्मा विष्णू महेश ब्रह्मा महेश महेशची एकत्र मूर्ती हे आवळेगाव नारायण मंदिरमध्ये आहेत आणि आमचं सगळं देवस्थानवरती वरती हिंग मंदिर आहे रवनाथ मंदिर आहे मराडी मंदिर आहे सगळी मंदिरं आमची तिकडे वरती आहेत पण हे संपूर्ण हे सगळे कार्यक्रम हरिनाम सप्ताह काय जेवढे कार्यक्रम आहे कारण हे सेंटर पॉईंट पडलं आहे आमचं संपूर्ण आवळेगावचं सेंटर पॉईंट हा नारायण मंदिर आहे आणि नारायण सगळे कार्यक्रम नारायण मंदिरमध्ये होतात